नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतो. पार्थ आणि काव्या जेवण करायला बसलेले असतात, तर त्या मावशी सांगू लागतात की जर तुम्ही नवरा बायको आहे तर एकमेकांना घास भरवा. तर इकडे काव्याला आता चांगलाच राग येतो आणि ती विचार करू लागते की हे कुठे अडकलो आम्ही. पण पार्थ मात्र खूपच आनंदित होतो. तर काव्या म्हणते की माझ्या गळ्यात मंगळसूत्र आहे, आम्ही नवरा बायको आहे, आता यात घास भरवायचा कशाला. तर त्या मावशी आता रागवतात. त्या आता पार्थ आता काव्याला घास भरवतो घाबरूनच. तर काव्या आता वाघीण म्हणूनच पार्थकडे बघत असते, पण मात्र पार्थला खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर मावशी काव्याला म्हणतात की त्याचं झालं, आता तू त्याला घास भरव. तर काव्याकडे आता कोणताही पर्याय नसल्यामुळे आता ती पार्थला घास भरव तिला भरवावाच लागतो घास. पण मात्र आता पार्थ काव्याची मस्करी करत तिच्या हाताला चावतो. तर पार्थचं हे कृत्य बघून त्या मावशी ज्या असतात त्या लाजतात. तर काव्या मनातल्या मनात बोलत असते की आता तुम्ही करून घ्या, घरी गेल्यावर मी तुम्हाला दाखवतेच. तर पार्थच्या मनात आता लाडूच फुटत असतात आणि तो म्हणत असतो की या क्षणी मी कधीही हा क्षण मी कधीही विसरणार नाही. आता दोघांमध्येही सुंदर असे क्षण चाललेले आहेत.